shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका कामगारांना दिवाळी सणासाठी अकरा हजारांचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आले आहे. सर्व पात्र कामगारांना दिवाळीपूर्वी एक रकमी अनुदान वर्ग करण्याचा तसेच बारा व चोवीस वर्ष सेवा पूर्ण झालेल्या सुमारे तीनशे कामगारांना कालबद्ध पदोन्नती देण्याचा प्रस्ताव प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी मंजूर केला आहे. कामगार युनियन व प्रशासनाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. कामगार युनियनने महापालिकेला संपाची नोटीस दिली होती. या पार्श्वभूमीवर बैठक झाली. यात अकरा हजारांचे दिवाळी सानुग्रह अनुदान, कालबद्ध पदोन्नतीचा फरक त्र्याण्णव लाख रुपये एकवीस जुलैपूर्वी अदा करणार. वैद्यकीय प्रतिपूर्तीचे प्रकरण मंजूर झाल्यानंतर कुठलीही ज्येष्ठता न लावता तत्काळ प्रतिपूर्तीचे पैसे अदा केले जाणार आहे. जमीन व्यवहारातून बारामती तालुक्यातील शेतकऱ्याची सुमारे तीस लाखाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. रुपीचंद किसनराव जगताप असे फसवणूक झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. सुनील धोंडीबा कोतकर व त्याची पत्नी सुनीता सुनील कोतकर या दाम्पत्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत वारंवार बैठका होऊन जिल्हाधिकारी यांनी तसेच उपलोक आयुक्तांकडे झालेल्या सुनावणीत नगर शहरातील ओढ्या नाल्यांतील अतिक्रमणे हटवण्याबाबतचे महापालिका प्रशासनाला आदेश देण्यात आले होते. मात्र गेल्या दीड ते दोन वर्षात मनपाने या आदेशावर काहीच कार्यवाही न केल्याने नगरकरांना पुराचा धोका कायम आहे. पुणे येथे झाला तसा पाऊस येथे झाला तर अख्खं नगर पाण्याखाली जाण्याची भीती असल्याचे सामाजिक कार्यकर्ते शशिकांत चंगेडे यांनी सांगितलं आहे. जिल्ह्यात लाचलुचपत विभागाच्या पथकाने केलेल्या कारवाईत तलाठी आणि मंडल अधिकारी लाचलुचपत प्रकरणात अडकल्याचे समोर आले आहे. तलाठी सागर एकनाथ भापकर आणि मंडल अधिकारी शैलजा राजाभाऊ देवकाते यांनी संगनमत करून बावीस प्लॉटच्या ऑनलाईन नोंदी करण्यासाठी चव्वेचाळीस हजार रुपयाची मागणी केली होती. तडजोड करून त्यांनी चाळीस हजार रुपये स्वीकारले. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक प्रवीण कुमार लोखंडे या पथकाने केली. नगर शहरात सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत गुरुवारी दिवसभरात सुमारे बावीस टन हरित कचरा उचलण्यात आल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले. रस्त्यावरील माती, कचरा, हरित कचरा, प्लास्टिक तसेच उड्डाण पुलाखालील रस्त्यावरील माती या मोहिमेत उचलण्यात येत आहे. कचरा संकलन करणाऱ्या ठेकेदारांसही दररोज कचरा संकलन व घटना गाडी नियमित सुरू ठेवण्याची तंबी देण्यात आली आहे. कारवाईचा इशाराही दिला आहे. आता केंद्र सरकारच्या सूचनेनुसार अभियान राबवून प्राधान्याने हरित कचरा व प्लास्टिक कचरा उचलण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.